Kopargaon तालुक्यात एक धक्कादायक व माणुसकीला काळीमा फासणारी घटना गेल्या 20 डिसेंबर 2024 रोजी समोर आली होती. एका अज्ञात चिमुकल्याचा मृतदेह हा गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत तालुक्यातील चासनळी शिवारातील गोदावरी नदी पात्रात आढळून आला होता. सदर चिमुकल्याची ओळख पटली असून आज सदर चिमुकल्याचा मृतदेह त्यांच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आला आहे. याबाबत सदरचे सविस्तर वृत्त असे की दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रात एका अज्ञात चिमुकल्याचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या एका गाठोड्यात मिळून आला होता. यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. सदर मृतदेहाचा पंचनामा कोपरगाव तालुका पोलिसांनी करून तो मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. सदर चिमुकल्याची ओळख पटवणे, त्याचा मृत्यू कसा झाला तसेच त्याच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचे काम पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलिसांकडून युद्ध पातळीवर सुरू असताना आज 4 दिवसानंतर सदर चिमुकल्याची ओळख पटली असून त्याच्या नातेवाईकांचा शोध लागला आहे. कार्तिक ज्ञानेश्वर बदादे, वय वर्ष 4 असे मयत चिमुकल्याचे नाव. तो साकुरे मेघ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील तो रहिवासी असल्याची माहिती त्याचे वडील ज्ञानेश्वर बदादे यांनी दिली आहे. मयत कार्तिक हा बालवाडीत होता व तो हुशार होता व मयत कार्तिक हा गेल्या 2 महिन्यापासून त्याच्या आईसोबत राहत असल्याची माहिती त्याच्या वडिलांनी दिली आहे. मयत कार्तिकचा मृतदेह त्याच्या वडिलांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यातील संशयित आरोपी जवळपास निश्चितच झाला असून त्या आरोपीचा शोध घेऊन लवकरच त्यांना ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी दिली आहे. दरम्यान मयत कार्तिकचा घातपात झाला असल्याचा प्राथमिक अंदाज होता. आज त्याची ओळख पटली असून मयत कार्तिकच्या वडिलांच्या सांगण्यावरून कार्तिक हा गेल्या 2 महिन्यापासून माझ्याकडे नसून तो त्याच्या आईसोबत राहत असल्याचे सांगितल्याने कार्तिकच्या मृत्यूच्या संशयाची सुई त्याच्या आईभोवती फिरत आहे. कार्तिकचा खून करण्यात आला का, तो कोणी व कशासाठी केला, यात कोण कोण सामील आहे, या सर्व गोष्टी मात्र पोलिसांच्या पूर्ण तपासाअंती स्पष्ट होणार आहेत.